TV चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार. तर आठवडी बाजारात केलेल्या माती कामाचे अंदाजपत्र आपल्याला प्राप्त झाला, तर काय सांगलं तुम्हाला? ग्रामपंचायतकडून काय उत्तर आलं आपल्याला?
अंदाजपत्रकामध्ये दिलं आहे, उपलब्धता नाही.
गोसे विभागाकडून बाधित क्षेत्रात काम करण्याचे मंजुरी प्राप्त ग्रामपंचायतला प्राप्त झालेले, आपण प्रश्न विचारले होते, ग्रामपंचायत माहिती मागितली, आपल्याला मिळाली काय?
नाही.
मिळाली नाही?
मिळाली नाही.
माती खोदकाम केलेल्या जागेचे लिच्चेपत्र आपल्याला मिळाले का?
नाही, लिच्चेही पत्र ग्रामपंचायतकडे नाही आहे.
किती ट्रॅक्टर माती रॉयल्टी पावत्या काही उपलब्ध आहेत का ग्रामपंचायतकडे?
नाही, ग्रामपंचायतकडे त्या रॉयल्ट्या पावत्याची काही उपलब्धता नाही आहे.
आपण ग्रामपंचायतला कंपनीला ई-टेंडर दिले, त्याचे मंजुरी पत्र काही प्राप्त झाले?
नाही, ग्रामपंचायतजवळ अशा कुठल्याही प्रकारची ई-टेंडरच्या उपलब्धता नाही आहे.
हा आहे माहितीच्या अधिकारात सामाजिक कार्यकर्ते वसंता लोंदासे यांनी ग्रामपंचायतला माहिती मागितली होती आणि त्यांनी माहिती पत्रकात त्यांना माहिती दिली की आम्ही जे काम केलो त्यांच्या आमच्याकडे कोणताच डाटा उपलब्ध नाही, कोणतीच माहिती उपलब्ध नाही. तर या ठिकाणी जवळपास या आठवडी बाजारामध्ये 1000च्या जवळपास ट्रॉल्या माती टाकण्यात आली. ती नेमकी आली कुठून, कुणी पाडली, असा प्रश्न गावकऱ्यांमध्ये एक निर्माण होतो. म्हणजे हा नेमका पैसा आला कुठून? ग्रामपंचायतनं त्याचं उत्तर द्यावं, कारण हे सर्वसामान्य जनता, सर्व गावकरी या ग्रामपंचायतला विचारत आहे की हे नेमकी माती या बाजारात जी आहे ती आली कुठून? 1000 ट्रॉल्या माती पाडून देणारा म्हणजे नेमका ठेकेदार कोण आहे? म्हणजे फुकट करणार आहे का? फुकट करणार आहे का? म्हणजे हा नेमका पैसा आला कुठून? त्या ग्रामपंचायतने याचं उत्तर द्यावं. मी संजीव भांबोरे, पहेला.